जांभरुण रोडवरील गावंडे भोजनालयाजवळ एकाचा चाकू खुपसून खून. फॉरेन्सिक लॅबची टीम घटनास्थळी दाखल. जांभरुण रोडवरील गावंडे भोजनालयाजवळ एकाचा चाकू खुपसून खून केल्याची दुर्दैवी घटना दहा साडेदहा वाजेच्या सुमारास घडली. युवकाचे नाव शुभम रमेश राऊत, वय वर्ष सत्तावीस असे असून राऊत कॉम्प्लेक्समधील गावंडे भोजनालयाजवळ शुभमला चाकू खुपसला व तो युवक चालत वर चौकात आला व तो तेथेच कोसळला. शुभम राऊत आणि त्याचा मित्र बॉबी हे दोघे गावंडे हॉटेलमध्ये जेवत होते. दरम्यान हातात चाकू घेऊन ऋषी जवरे त्या ठिकाणी पोहोचला. याने त्याच्या हातातील चाकू शुभमच्या छातीत खुपसला. शुभम तेथेच रक्ताच्या थारोळ्यात पडला. शुभम आणि ऋषीच्या झटापटीत शुभमचा मित्र बॉबी व हा देखील जखमी झाला. शुभमला व त्याच्या मित्राला तसेच वार करणाऱ्या ऋषीला जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी नेले असता डॉक्टरांनी शुभम राऊत हा मृत झाल्याचे तपासाअंती घोषित केले. बॉबी व ऋषी ह्यांच्यावर उपचार सुरू असून घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबची टीम पोहोचली असून पुढील तपास पोलीस करीत आहेत.